चलो. नमस्कार, आपण कुठे चाललोय आता थोड्या वेळात मी सांगतो तुम्हाला. चला. ढॅन हॉटेल साई छत्र, शाखा नंबर 2, पार्टी हॉल. तुम्ही म्हणाल, अरे आत्ता तर काल बड्डे झाला. अहो, तोच बड्डे. काय झालं, माझी बहीण म्हणजे आर्यनची आत्या, ती नव्हती. ती म्हणणे मला त्याचा बड्डे परत करायचा आहे, मग मी माझ्या पद्धतीने नियोजन करते. म्हटलं खर्च तुझा, म्हटलं काय हरकत नाही, चल. मग तिने नियोजन केलं हॉटेल साई छत्राला, शाखा नंबर 2ला. तिथं बघतो तर डेकोरेशन, अरे बाप रे बाप, एक नंबर डेकोरेशन आहे. आणि तुम्हाला सुद्धा जर काही बड्डे करायचा असेल तुम्ही 100% जा, कारण असं आहे की तुम्हाला जसं पाहिजे तसं ते डेकोरेशनची ऑर्डर दिली आपण तर ते करून देतात. आणि सर्व्हिस वगैरे तिथं नादखुळा, कारण साई छत्र म्हटल्यानंतर म्हणजे लोणीच्या वैभवात भर घालणारे एक नाव आहे. आम्ही पण म्हटलं चला तिथं जाऊ, सेलिब्रेशन करू. मग गेलो आम्ही, सेलिब्रेशन वगैरे सुंदर असा केलं. स्वतः मालक गणपत शेठ भोसले यांचे चिरंजीव ते स्वतः आले, आर्यनला केक वगैरे भरवला. खरंच म्हणजे गणपत शेठ भोसले यांचं जे म्हणजे संस्कार आहेत ते शैलेश शेठच्या वर्तणुकीतून आपल्याला नेहमीच दिसतात. ते आले, ते म्हणे शेठ काय घ्यायचं? म्हटलं सुंदर असं स्टार्टर द्या. मग त्यांना विचारलं काय द्यायचं, मग त्यांनी स्वीट कॉर्न चिली आणि पनीर चिली दिली. म्हणजे खरंच बरं का एकदम सुंदर असं होतं. त्यांचे म्हणजे जो स्टाफ आहे तो पण एकदम नम्र, बोलायला एकदम नम्र आहे. त्याचबरोबर मदतीला एकदम म्हणजे काही आपण सांगितलं की लगेच वेळेत देतात. आणि स्वच्छ रुचकर जेवण जर कुठे घ्यायचं असेल तर 100% हॉटेल साई छत्र तुम्हाला सांगतो. मग जेवणाला आम्ही पनीर टॉप 10 आणि हराभरा कबाब मागवला. अरे बाप रे बाप, काय सुंदर भाजी होती. म्हणजे मी ते शैलेश शेटलाच विचारलं, त्यांनी मला ते सजेस्ट केलं आणि ते सर्व करायला सुद्धा आले. कारण त्यांचे वडीलच एकदम गरिबीतून वरती आलेले आहे, कष्टातून वरती आलेले आहे, त्याची जाणीव शैलेश शेटला आहे. त्यामुळं त्यांची सर्व्हिस आणि बोलण्यातून जो नम्रपणा आहे, प्रामाणिकपणा आहे, खरंच म्हणजे नवीन उद्योजकांनी कसं असावं तर शैलेश शेठ सारखं वर्तणूक असावी तरच माणूस वरती जाणार आहे. नक्की तुम्ही व्हिजिट करा शाखा नंबर 2ला. जर काही पार्टी, बड्डे वगैरे काही करायचं असेल तर नक्की साई छत्र शाखा नंबर 2ला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला सर्व्हिस आणि टेस्ट सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम जबरदस्त तिथं मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो, मला तर खूप समाधान आहे, तुमचंही समाधान 100% होणार. नक्की व्हिजिट करा. धन्यवाद, thank you.